ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा लातूरमध्ये निषेध. मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्यात हेमंत करकरे यांना गोळी लागून शहीद व्हावं लागलं. देशासाठी शहीद झालेले पोलीस अधिकारी हेमंत करकरे हे अतिरेक्यांच्या गोळीमुळे नाही तर पोलीस अधिकाऱ्यांनी मारले, असे चुकीचं विधान काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले. याचा निषेध शिवसेनेच्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजी माने यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यामध्ये करण्यात आला.
जिल्हा प्रमुख सतीश देशमुख, विष्णू साबदे, ऋषी कदम, शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख युवराज वंजारे, महिला आघाडी मीनाक्षीताई मुदडा, कदमताई, मीरा पांचाळ तसेच बाळू तडिने, मुन्ना कांबळे, सोशल मीडिया अजय गजाकोश, अमित आवळे, आदित्य मस्के, बंटी भालेराव, सोनू कुलकर्णी, विजय सूर्यवंशी, महावीर चव्हाण यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.